स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मोनल ब्लॉग्समध्ये. तर आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो आमच्या दिदीच्या घरी, कारण 2-3 दिवसाची आमची सुट्टीसाठी आम्ही आलो होतो. तर काय काल तर मैत्रिणीचं लग्न होतं, त्यामुळे ते लग्नाला गेलो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज आम्हाला जायचं होतं आमच्या दिदीकडं आणि संध्याकाळी लगेच माझ्या मैत्रिणीच्या घरी पण जायचं होतं, तिची डिलिव्हरी झाली तिकडं भेटायला तिला. तर चाललोय आम्ही आता दिदीच्या घरी. दिदीच्या घरी आल्यावरती तर मावनी तर सगळा पसारा काढून बसली होती त्या बाळाचा. तिच्या सगळी खेळणी बिळणी सगळी बच्च्याची घेऊन बसली होती आणि हा लागला होता इथं रडायला, कारण तिची खेळणी घेतली होती म्हणून. एवढूसा मुलगा आहे पण त्याला सुद्धा कळत आहे सगळं, पण त्याला पण कळत होतं की माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही म्हणून.
आहे 3 महिन्यांचा.
पण माव तर अजिबात ऐकत नव्हती, त्यामुळे तिने सगळा पसारा काढून ठेवला होता, त्यामुळे तो रडत होता. पण तो काय त्याला झोपायचं होतं म्हणून आम्हाला पाठवलेलं दिदीने घराच्या बाहेर, म्हटली जा आणि शेतातून भाजी घेऊन ये.
लय वावरात भाजी आणायला चाललोय आम्ही. एवढी मोठी पिशवी दिली दिदीने. घरी गेलो, पोरांनी दिला आम्हाला हाकलून घरात.
वा बाहेर झोपतो म्हणला.
पोरगा आहे 2-3 महिन्याचं पोरगा, त्यांनी दिले आम्हाला घरातून हाकलून, कारण तो झोपतच नव्हता. त्याला झोपवायचं होतं म्हणून दीदी म्हणली जा वावरात भाजी बिजी घेऊन या. भाजी सगळी घेऊन जातो. अवघड आहे, ज्याला भेटायला आलोय तेच म्हणते हो घराच्या बाहेर. काय फायदा नाही एवढ्या लांबून येऊन, काय काय नाही उपयोग. आता घ्यावं आपण भाजी. भाजी घ्यायला हा हे काय आले इथं, चला भेटू वावरात.
गोट्यावर आलो बाबा. हॅलो,
काय केली मम्मी भाजी?
काय काय करतेस?
काय गं हे?
हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी दिसते काढते.
मोना, तू काय करतेस?
हरभऱ्याची भाजी खुडायची. हा खुडायची.
वा वा वा, कोडा कोडा.
यातलं कोणालाच येत नाही. तुला येत आहे? येतं एक त्या माणसाला येतं ते सगळं.
शेतकरी माणूस आहे ते त्यामुळे. माऊ, तू पण जा ना भाजी खोडायला. मेथीची ना हरभऱ्याची, जा ना भाजी खोडायचा. जा की जा. का ग?
तर इथं आमची बऱ्यापैकी सगळी भाजी निवडून झाली होती, निवडूनच म्हणते खुडून झाली होती. बरोबर आहे. कसं कधीतरी रानात गेल्यावरती ना हे अशीच भाषा येते, मी खोडायची असते का तोडायची असते का काय करायची असते ते कळत नाही. पण पुढं जे मी सांगते ते काय केलंय बघा मयूरनी. अचानक माणूस रानात आला ना की त्याचा असाच पराक्रम होतो आणि मयूरची चप्पल अडकली होती चिखलात. त्याला वावरात कसं चालायचं हे सुद्धा त्यांना माहिती नाही. म्हटल्यावरती अशा माणसांना वावरात न्यायचं नेऊन पण काय फायदा नाही, बरोबर का नाही?
दाखव जरा चप्पल.
बघा आता तुम्हीच हे काय कसं काय झालंय.
चालली होती यायला इकडे इकडे यायला
साधं माणसांना वावरात जर चालता येत नसेल ना तर मग त्यांना वावरात नेऊन काय फायदा नाही यांना.
माऊ माऊ खचन आता.
अरे याला वावरात न्यायला पाहिजे. एकाच हाल इकडे एकाच असं याची चप्पल बघ.
थांब, मी तुला घेतो, थांब. आता निघायचं का? शेतात झालंय ना?
अवघड आहे बाई. हा बस होईल.
होईन का? बस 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 झाली, बस झाली, बस झाली.
त्याला आरडा मारायला.
ताई, दोघांनी मॅचिंग मॅचिंग केले.
रडू नको बाळा, रडू नको, फक्त रडू नको, फक्त रडू नको. तू तू सगळं कर.
ही दीदी काय कामाची नाही. ही दीदी बसली फोन घेऊन. तिला फोन नाही द्यायचा मग.
काय काय झालं बाबा? का?
त्याच्याबरोबर बोल ना. काय बोलू?
का रडतो? मी एवढ्या लांबून आले तुला भेटायला, मग रडू नको ना. बोल ना तू, हस ना, हस ना. तुला का घ्यायचंय ते?
आणि रानातून आल्यावरती आम्ही बनवला स्वयंपाक, कारण खरंच खूप भूक लागली होती. आणि ताईला तो भात तर शिजायचा राहिला होता, कुकर लावला होता मी ताईला, पण काही ती थांबतच नव्हती. मग तिला संत्रे दिले, ती संत्रे खात बसली होती. आणि काय बाळ राहत नव्हतं, त्यामुळे स्वयंपाक आम्हालाच करावा लागला.
मी जरा झोपतो, नंतर उठतो मग.
सो बाबा, लय कुचके पोरग काय रे मीर यायला
काय म्हणता का?
लय कुचके म्हणलं पोरग.
पडले म्हणून.
मावची साडी बघ काय ती तर माऊ बाळावत कोंबले.
काय राहिले आता जेवणाला?
अगं, बॉडी लोशन.
मग तुला वाटतंय का म्हणून?
संदेश काय नाही गेला म्हणा मग तिथे.
पनीरची भाजी.
असं.
मला खाऊ नाही न्यायचं का तुम्हाला?
द्या.
ऑफिस में पैसे डालो अभी.
पैसे किती एवढे?
2-2 हजार टाकावं लागते.
100 मध्ये काय नाही म्हटले, 50 काढायचे.
ठीक आहे, आता तुम्ही आल्या सरशी जेवण खाऊन केले, त्याचे मुनाफा देऊन जा.
50.
टाका, चला याच्यात पैसे.
चल.
हा, येस.
ए अगं काय?
खाली हाथ नहीं जाने का अभी आप.
आणि दाखव तुझा जरा गल्ला. हे बघ काय भारी, याला लॉक पण आहे. हे घे ना. आहे का तुझ्याकडे?
नाही माझ्याकडे.
हे घे, माझ्याकडून तुला गिफ्ट.
तुमचंच आम्हाला.
हो मग काय, हे घे.
काय हो ताई?
अये, हे बघ मावनी काय केलंय. अगं हे बघ सगळं आहे, अगं हे नाही, हे बघ.
ताई, मी ते हा, मी बघितलं तुझ्या मिशो.
अगं धर ना हे.
कुठल्या त्या गावात त्या गावात.
दादा बघ.
<laughs>
ए, चला. काय बदल असतं का त्याच्यात?
<laughs> मी आलो होते माझ्या मैत्रिणीच्या घरी. मस्त छान गप्पा झाल्या, भेट झाली आमची, बाळाला पण भेटून झालं. बाळ तर एकदम शांत होतं आणि झोपलेलंच होतं. आणि मग निघायच्या टायमाला तिच्या मम्मीने म्हणजेच काकूंनी मला हळदी कुंकू लावलं आणि मग म्हटलं की चला आता. मध्ये मी क्लिप काढले नाही, कारण म्हटलं की नको. आम्ही थोड्याशा गप्पा मारल्या आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही बॅग पॅकिंग झाली आणि आम्ही निघालो पुण्याला. आमची सुट्टी.